जय जगदंबे. आज नवरात्रीचा दुसरा दिवस. नवदुर्गामधले दुसरी दुर्गा ब्रह्मचारिणी मातेचा आज पूजेचा दिवस आहे. देवी ब्रह्मचारिणी माता ही पार्वतीचं रूप आहे. पार्वती ही हिमालयाची मुलगी आणि तिला शंकर वर मिळावं म्हणून तिने कठोर तपस्या केली. राजमहालात राहणारी ही राजकुमारी गुहेत जाऊन राहिली. झाडांची पिकली पानं खाल्ली, कंदमुळं खाल्ली, जमिनीवर झोपली आणि दिवस रात्र महादेवांचा जप केला. आपल्या ध्येयाप्रती ती एकनिष्ठ होती. त्याच्यासाठी तिने तप, त्याग, संयम, सदाचार आणि धैर्य हे सर्व गुण तिने आत्मसात केले होते. माता पार्वतीचं हे रूप अत्यंत सुंदर आहे, अविवाहित आहे. माता पांढरं वस्त्र धारण करते. पांढरा रंग हा पावित्र्याचा रंग आहे. मातेला जास्वंदीची फुलं, गुलाबाची फुलं अर्पण करतात. पांढरा नैवेद्य लावतात. दुधापासून बनवलेली मिठाई किंवा खडीसाखर याचा नैवेद्य लावतात. मातेचा बीजमंत्र आहे ह्रीम अंबिकाय नमः. देवीचा जपमंत्र आहे या देवी सर्व भूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. देवीच्या ह्या रूपातनं आपल्याला एकच गोष्ट प्रतीत होते की आपल्या ध्येयापाशी प्रती आपण एकनिष्ठ राहायला पाहिजे. किती संकटं आली तरी आपण गिवअप नाही करायचं. त्या ध्येयापासून आपण दूर नाही व्हायचं. आपल्या ध्येयाप्रती आपण एकनिष्ठ राहायचं. देवीचं प्रत्येक रूप आपल्याला काही ना काही शिकवून जाणार आहे. ह्या दुसऱ्या रूपापासून आपण आपल्या ध्येयाप्रती एकनिष्ठ राहण्याची प्रतिज्ञा करूया. जय जगदंबे, जय माताजी, जय माताजी, जय माता.